जय आदिवासी. आजच्या कार्यक्रमासाठी मला या विचार मंचावरती बोलण्याची जी संधी दिली, या संधीचा जी संधी मला प्रवीण सरांनी दिली यासाठी मी सर्वांची प्रथमतः ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर यांचे मी प्रथमतः स्वागत करते व या कार्यक्रमामध्ये आज कुठलाही पक्षाचा कार्यक्रम नसून आज माझा सर्व समाज एकवटीने एकत्र आलाय याचा मला खरं तर खूप खूप अभिमान वाटतोय. आणि आदिवासी आदिवासी बांधवांमध्ये आज जो ठाकर समाज, हिंदू महादेव कोळी समाज व कातकरी समाज, आपल्या समाजाचा शक्यतो इतका विचार केला जात नाही. आज आपल्या समाजातले कित्येक मुलं शिकून घरी बसलेले आहेत व त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला दिला जात नाही. आज आपल्या कित्येक योजना आलेल्या असून त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आपल्याला जे आपले अधिकार आहे ते मिळत नाही. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन जी चळवळ आधी प्रवीण सरांनी सुरू केली बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून, तर या यासाठी आता बऱ्याचशा पक्षाचे लोक पदाधिकारी म्हणून घरी येतात, तुम्ही आमच्या पक्षाचं काम करा, तुम्ही आमच्या पक्षात सहभागी व्हा, तुम तुम्ही आमच्या आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. पण आज आपल्या समाजाचा एक विचार करून आपण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात व या या कार्यक्रमात सहभागी झालात, उद्याच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हा असं सांगतात. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही जाऊ नका. आज गावागावात प्रत्येक ठिकाणी जर त्यांच्या कार्यक्रमाचे बोर्ड लावतात ते व असं सांगतात आपल्या लोकांना, आपला समाज खूप भाबडा आहे व सहजपणे आपण एखाद्याला आपलंसं करून घेतो, पण त्याच्या मागचा स्वार्थ आजपर्यंत आपल्याला कधी कळला नाही. आणि आपण स्वा स्वार्थी नसल्यामुळं, आपला समाज खूप भाबडा असल्यामुळे आपण एखाद्याच्या शब्दाला पटकन अनुमती देतो किंवा सहमती देतो, हा आम्ही येतो किंवा काय, पण याच्या मागे त्यांचा काय हेतू असतो हा आधी तुम्ही समजून घ्या आणि आपल्या समाजाला पुढे आणण्याचं काम तुम्ही करा, बोलायला शिका. आज मीही कधी फारसं कुठं बोलले नाही, पण आज मला जी संधी तुम्ही दिली इथे बोलायची, त्यामुळे माझ्यात जे बळ आले ते आज मायबापांनो तुमच्यामुळे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय आदि जय आदिवासी.